शहरातील पंजे गल्ली येथे मोहरम यौम-ए-आशूरा निमित्त शिया मुस्लिम बांधवांच्या वतीने भव्य मातमी जुलूस काढण्यात आला. मुस्लिम धर्मियांच्या इस्लामिक कॅलेंडरनुसार वर्षातील मोहरम हा पहिला महिना असतो. या महिन्याच्या दहाव्या आणि अकराव्या दिवशी मोहरम यौम-ए-आशूरा पाळला जातो. सत्य मानवतावादाच्या संरक्षणार्थ हजरत इमाम हुसेन यांनी दिलेल्या बलिदानाची या दिवशी आठवण केली जाते. पैगंबर हजरत मोहम्मद साहेब यांचे नातू हजरत इमाम हुसेन यांची शहादत मोहरमच्या दहाव्या दिवशी आशुरा रोजी झाली होती. चौदाशे वर्षापूर्वी इस्लाम धर्माची रक्षा करताना इराकमधील करबला शहरात हजरत इमाम हुसेन यांनी आपल्या परिवार आणि बहात्तर साथीदारांसह बलिदान दिले होते. हजरत इमाम हुसेन यांनी दिलेल्या बलिदानाची आठवण म्हणून जगभरात शिया मुस्लिम बांधव योमे आशुराच्या दिवशी मातम करण्यात येते. आज रविवार सहा जुलै रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास परभणी शहरातील पंजे गल्ली येथील आशुरखाना येथे शिया मुस्लिम बांधवांच्या वतीने मोठ्या संख्येने एकत्र येत जुलूस काढून मातम करण्यात आला.